Operation Sindoor कारवाईनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता प्रथमच राष्ट्राला संबोधित केलेलं आहे. पहलगाम येथे भारतीय जवानांवरती झालेल्या भीषण हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील 9 दहशतवादी ठिकाणांवरती जोरदार कारवाई केली. या कारवाईनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रथमच राष्ट्राला संबोधित केले. आपल्या भाषणात त्यांनी देशवासियांना आश्वासन दिलं की भारत दहशतवादाचा कठोरपणे सामना करणार असून शहीद जवानांचा बदला घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. पंतप्रधान मोदींनी स्पष्ट सांगितलंय की देशाच्या सुरक्षेवरती कोणीही हात घातला तर त्याला त्याची किंमत मोजावी लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात देशाच्या सामर्थ्य आणि संयमाचे उदाहरण मांडत भारताच्या वीर सैनिकांना, गुप्तचर यंत्रणांना आणि वैज्ञानिकांना सलाम केला आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वीतेसाठी त्यांनी आपल्या शौर्याने आणि धैर्याने जे अद्वितीय योगदान दिले त्याचे गौरव करत मोदी म्हणाले, मी त्यांचे शौर्य आणि धैर्य आज आपल्या देशातील प्रत्येक आईला आणि प्रत्येक बहिणीला समर्पित करतो. नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित करत असलेल्या या भाषणामध्ये काही प्रमुख मुद्द्यांना हात घातलेला आहे. ते मुद्दे कोणकोणते? तर त्यात त्यांनी पहिला मुद्दा मांडला तो म्हणजे आतंकविरोधी लढ्याची अखंड प्रतिज्ञा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूर संदर्भात बोलताना म्हटलं की देशाच्या सुरक्षेसाठी आणि शांततेसाठी आमचे शौर्य अबाधित राहील याची ही प्रतिज्ञा आहे. त्यांनी स्पष्ट केलं की सेनेने असीम शौर्य दाखवले असून आम्ही त्यांना आतंकवाद्याचा नाश करण्यासाठी मोकळीक दिली आहे. दहशतवाद्यांना त्यांच्या कुटुंबासमोर ठार करण्यात आले. देशाच्या सौहार्द वातावरणाला खंडित करण्याचा प्रयत्न झाला, पण ऑपरेशन सिंदूर ही त्या विरुद्ध न्यायासाठी केलेली अखंड प्रतिज्ञा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित करताना 22 एप्रिल रोजी पहलगाम येथे घडलेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला. त्यांनी सांगितलं, पहलगाममध्ये जे घडलं ते देश आणि जगाला हादरविणारं आहे. सुट्ट्याचा आनंद साजरा करत असलेल्या निरपराध नागरिकांना त्यांच्या कुटुंबासमोर फक्त धर्म विचारून ठार करण्यात आले. ही अमानुषता अक्षम्य आहे. पंतप्रधानांनी या हल्ल्याला निर्दयी आणि मानवतेच्या विरुद्ध ठरवत देशवासियांना एकजूट राहण्याचे आवाहन केलेले आहे. या भाषणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानवरती मोठ्या प्रमाणामध्ये घणाघात घातलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित करत असताना सांगितलं की भारताच्या सेनांनी पाकिस्तानातील दहशतवादी ठिकाणांवरती अचूक प्रहार केला. दहशतवाद्यांनी कधी स्वप्नातही विचार केला नसेल की भारत इतका मोठा निर्णय घेईल. राष्ट्र सर्वोपरी असताना अशा कठोर निर्णयांची आवश्यकता असते. ते पुढे म्हणाले, आपण आपल्या सेनेला पूर्ण स्वातंत्र्य दिलं आहे की त्यांनी दहशतवाद्यांना संपवावे आणि आज प्रत्येक दहशतवादी, प्रत्येक दहशतवादी संघटना जाणून आहे की आपल्या बहिणींच्या कुंकवाशी खेळण्याचा काय परिणाम होतो.
या हल्ल्यामध्ये 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा देखील झालेला आहे. नरेंद्र मोदी यांनी देशाच्या सुरक्षेवर बोलताना सांगितलं की दहशतवाद्यांनी कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की भारत इतका मोठा निर्णय घेईल. त्यांनी आपल्या बहिणीचे सिंदूर पुसले होते, म्हणून भारताने त्यांचे ठिकाणं उद्ध्वस्त केली. भारताच्या या निर्णायक कारवाईमध्ये 100 पेक्षा अधिक भीषण दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. या जोरदार प्रत्युत्तरामुळे पाकिस्तान बिथरला असून भारताच्या या कठोर भूमिकेने दहशतवाद्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे, असेही नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. मोदी पुढे म्हणाले, पाकिस्तानने भारतासोबत आतंकवादाविरुद्ध उभं न राहता भारताला लक्ष्य केलं आहे. पाकिस्तानने भारतावर हल्ला केला आणि मंदिरं, गुरुद्वार यावर हल्ला केला, पण भारताने पाकिस्तानचे ड्रोन वेळीच उडवले. भारतीय सैन्याने पाकिस्तानमधील आतंकवादी ठिकाणांवरती हल्ला केला. आतंकवाद्यांना कधीच असं वाटलं नव्हतं की भारत इतकं मोठं पाऊल उचलू शकेल. जेव्हा भारतीय मिसाईल्स आणि ड्रोनने पाकिस्तानांच्या त्या ठिकाणांवरती हल्ला केला, तेव्हा ती फक्त आतंकवाद्याची इमारत नाही, तर त्यांचा धैर्यही तिथे नष्ट झाला. मोदींनी पुढे सांगितलं, Operation Sindoor हे फक्त नाव नाही, हे देशातील लाखो लोकांच्या भावना दर्शविणारं आहे. Operation Sindoor न्यायाच्या संकल्पनाचे प्रतिबिंब आहे. 6 मेच्या रात्री आणि 7 मेच्या सकाळी संपूर्ण जगाने पाहिलं की हा संकल्प परिणामांमध्ये बदलला. मोदींनी असं सांगितलं, आम्ही पाकिस्तानाच्या आतंकवादी आणि सैन्य ठिकाणांवरती हल्ले थांबवले आहेत, पण गप्प बसणार नाही. दहशतवादाविरोधात युद्धाची तयारी सोडलेली नाही. नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे, आम्ही आतंकवाद्यांना आणि त्यांच्या पाठीराख्यांना वेगळं पाहणार नाही. भारताविरुद्ध कोणताही दहशतवादी हल्ला झाला तर आम्ही त्याला चोख प्रत्युत्तर देऊ. आतंकी लढाईसाठी आता नवीन मर्यादा आखल्या आहेत. नागरिकांच्या सुरक्षेसाठी आम्ही निर्णायक पावले उचलत राहू. युद्धभूमीवर पाकिस्तानला आम्ही वारंवार पराभूत केलं आहे आणि वाळवंटापासून डोंगरापर्यंत आमची ताकद दाखविली आहे, असेही त्यांनी ठणकावून ठामपणे नमूद केलं आहे. हे युग युद्धाचे नाही, पण हे युग दहशतवादाचे सुद्धा नाही. त्यांनी मेड इन इंडिया शस्त्रास्त्राच्या महत्वावर सुद्धा भर दिला. ते म्हणाले की भारताने स्वतःचे संरक्षण सामर्थ्य वाढवण्याची वेळ आली आहे. पाकिस्तानला उद्देशून मोदी म्हणाले, जर त्यांना टिकून राहायचे असेल तर दहशतवादाच्या पायाभूत संरचनेचा अंत करावा लागेल. दहशतवाद आणि संवाद हे एकत्र शक्य नाही. दहशतवाद आणि व्यापार एकत्र शक्य नाही. मोदींचे हे वक्तव्य पाकिस्तानाच्या भूमिकेवरती गंभीर प्रश्न उपस्थित करणारे ठरले आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की आज मी संपूर्ण जागतिक समुदायाला सांगू इच्छितो की माझी जर पाकिस्तानसोबत चर्चा झाली तर ती फक्त दहशतवादावर होईल आणि दुसरी कुठलीच चर्चा झाली तर ती फक्त POK वरच होईल. मोदीचा हा इशारा पाकिस्तानला कडक इशारा असल्याचं बोललं जातंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्राला उद्देशून भाषण करताना पाकिस्तानला कडक इशारा दिलाय. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता अणुशक्तीचे ब्लॅकमेल सहन केले जाणार नाही. दहशतवाद्यांनी भारतावरती हल्ला केल्यास त्यांना योग्य ते प्रत्युत्तर दिलं जाईल आणि हे प्रत्युत्तर भारताच्या अटीवर असेल, असं त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. पाकिस्तानमधील बहावलपूर आणि मुरिदके येथील दहशतवादी तळांवरती भारताने ड्रोन आणि क्षेपणास्त्राद्वारे हल्ले केले आणि हे हल्ले फक्त इमारतींवरच नव्हे तर त्या दहशतवाद्यांच्या मनोबलावरही मोठा धक्का होता. मोदींनी म्हटलं, या ठिकाणी जागतिक दहशतवादाची व्यासपीठं होती, विद्यापीठं होती. 9/11चा हल्ला असो वा भारतातील मोठे हल्ले, या सगळ्यांचा संबंध या ठिकाणांशी आहे. शेवटी मोदींनी आपल्या भाषणात असं स्पष्ट सांगितलं, आतंकवाद्यांनी आपल्या बहिणींचं सिंदूर पुसलं होतं म्हणून भारताने दहशतवादाच्या मुख्यालयांचा नाश केला. पाकिस्तानची खरी ओळख जगासमोर आली आहे, जेव्हा त्यांच्या लष्कराच्या अधिकाऱ्यांनी ठार झालेल्या दहशतवाद्यांना सन्मानपूर्वक निरोप दिला. हीच राज्यप्राय दहशतवादाची सर्वात मोठी साक्ष आहे. शांतीचा मार्गही शक्तीमधून जातो, असं सांगत त्यांनी भारतीय सशस्त्र दलांचे आणि एकतेसाठी कटिबद्ध असलेल्या प्रत्येक भारतीयांचे आभार मानले. शेवटी त्यांनी इशारा दिला की जर पाकिस्तानने दहशतवादाचे मूलस्थान नष्ट केले नाही तर तो देशच नष्ट होईल. तर अशा काही प्रमुख मुद्द्यांच्या आधारे, अशा काही प्रमुख महत्वाच्या गोष्टीला अधोरेखित करत नरेंद्र मोदी यांनी पहलगामवरती झालेल्या हल्ल्यानंतर आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जे काही प्रतिहल्ले हल्ले झाले त्यानंतर युद्धविरामाच्या नंतर संपूर्ण देशाला संबोधित करत असताना नरेंद्र मोदी यांनी काही महत्वाच्या मुद्द्यांना अधोरेखित केलेला आहे आणि पाकिस्तानला एक ठणकावून कठोर इशारा सुद्धा दिलेला आहे. हा इशारा फक्त पाकिस्तानसाठीच नसून संपूर्ण जगासाठी सुद्धा होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.